नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर आत्ता आपण उठलेलो आहे लवकर आणि सकाळचे आता साडेसहा वाजले असतील खरं तर, आणि झोप पूर्ण झाले नाही. ॲक्च्युली आम्ही आलेलो रात्री सव्वा तीन वाजता घरी आलेलो, म्हणजे सकाळी कार्यक्रमाला गेलो होतो काल आणि सव्वा तीन वाजता घरी आलो आणि आत्ता सकाळी सहा वाजता मग मगाशी सुटलो सहा वाजता आणि आता साडेसहा एक काहीतरी दरम्यान झाले असतील. तर आत्ता आम्हाला जायचं आहे लवकर, आज सुट्टीचा दिवस आहे आणि आज रेशनवरती थंब वगैरे करायला जायचं आहे. क्लास असणार आहे आपला नेहमीप्रमाणेच क्लासरूमला, परत आम्हाला कार्यक्रमानिमित्त जायचं, तर त्याचं प्लॅनिंग वगैरे सगळं, मीटिंग वगैरे सगळं आज आहे. तर तुम्हाला दाखवतो, सकाळचे साडेसहा वाजलेत. हे बघा, साडेसहा वाजले सकाळचे. चुळीवरती इथे ठेवलेलं आहे पाणी ठेवलेलं आहे तापायला अंघोळीसाठी, गरम गरम मस्त आहे की बाहेर अजून दिसत पण नाही पाहिजे तसं, थोडं थोडं दिसायला लागलंय आत्ता असं. पाणी तापलंय म्हणजे असं. हा पाण्याला जबरदस्त आलंय, जबरदस्त उकळी आले, कड जबरदस्त आले. आता आंघोळ करून घेऊया पटकन मस्त आहे की आपण. आता आंघोळ वगैरे करून आपण फ्रेश वगैरे सगळं काय झालेलं आहे व्यवस्थित आणि मस्त आहे की आता सकाळी उठल्यावरती प्रथमतः आपलं जे काम असतं पहिलं ते म्हणजेच देवपूजा. तर देवाची पूजा करून घेऊया, बत्ती लावूया देवाजवळ, दिवाबत्ती करूया. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. आजची ही रविवारची सकाळ आहे, कोकणातील आपल्या रविवारची सकाळ आणि सकाळ सकाळी सर्वांचं स्वागत आहे आज. कारण का तर कालच कार्यक्रमावरून मगाशी सांगितल्याप्रमाणेच लेट आलेलो आणि आत्ता ब्लॉगची सुरुवात केली. आता निघालो आहे रेशनवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असतं, तर आज अठ्ठावीस तारखेच्या आत ते रजिस्ट्रेशन सर्वांचं करायचं, त्यामुळे आजसुद्धा वार दिलेला आहे, त्यामुळे आज मी निघालो आहे. माझा मित्रसुद्धा आहे माझ्यासोबत. लवकर रजिस्ट्रेशन, आम्ही लवकर का निघालो आहे तर लवकर रजिस्ट्रेशन करणार आहे, तिथून आम्हाला क्लासरूमवरती जाकादीमध्ये जायचं आहे, म्हणून आत्ता सकाळी लवकर लवकर चाललो आहे सगळी कामं आटपून. कोकणातील सकाळ म्हटली की तुम्हाला माहिती आहे की पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे असतो, जबरदस्त वातावरण असतं, प्रसन्नतेचं वातावरण असतं. आता ऐकवतो थोडाफार किलबिलाट, पक्षी ओरडतोय मागे, तुम्हाला आवाज येत असेल कदाचित.
तर आत्ता मस्त एक गरमागरम चहा घेऊया. रविवारची सकाळ आणि सकाळचा हा कोरा चहा जबरदस्त. कोरा चहा पिण्याची एक वेगळी मजा असते. बिस्किट मस्त की मारीची बिस्किट आहेत चहासोबत. चहा आणि बिस्किट खाऊया आणि निघूया आपण. तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे आणि सकाळ सकाळी लवकर निघालो आहे आणि आता बससुद्धा पुढे स्टॉपवरती वळायला गेलं आहे पुढे. आणि इकडे रस्त्याचं आमचं काम चालू असल्यामुळे बस आली ना की एकदम धुरळा, जबरदस्त धुरळा होतो रस्त्यावरती. म्हणून पाठून कोण गाडीच्या पा एखादी गाडी पुढे जात असेल ना, पाठून कोण गेला ना की पूर्ण लाल होऊन जातो. आता दाखवतो, बस येते पुढून पाठी. आता आलेली आहे बस. हे बघा धुरळा किती उडतोय बघा, कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे लाईनलाच असतो. लाल परी आपली हा आता निघालेली आहे. सकाळी सातची बस आहे आमच्याकडची, सात सव्वा सातला येते इकडे आमच्याकडे. आणि तिकडे मोऱ्या वगैरे सगळ्या ठेवलेल्या आहेत ते बघा तिकडे, त्या तिथे खाली टाकायचे आहेत मोऱ्या वगैरे. अजून काम जबरदस्त चालू आहे रस्त्याचं, रोडचं. आणि हा इकडे इकडून असा गेलाय, जबरदस्त काम चालू आहे. आणि आपण आता निघालोय. तर आपण आता आलेलो आहे रेशन दुकानाच्या इथे आणि तिथे थोडा म्हणजे नंबर लावायला लागतो म्हणून लवकर यायला लागतं, बाकी काही विषय नाही. रेशनवरती ऑनलाईन करून आलेला आहे. आता वडापाव खातोय आम्ही, भूक लागले जोरात, म्हटलं वडापाव खाया आणि नंतर मग क्लासरूम वरती वरती जा, कारण भूक लागले जबरदस्त.
महाशिवरात्रीनिमित्त आम्हाला कर्नाटक उडपी या ठिकाणी जाऊन एकशे एक पखवाजवादन शिवतांडव सादरीकरण करायचं होतं आणि याचीच तयारी करून झाल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना तिथे जाण्यासाठी नियम व अटी, त्याचबरोबर कशा पद्धतीने जायचं, कशा पद्धतीने यायचं, कोणती काळजी घ्यायची आणि आपलं संपूर्ण नियोजन कसं असणार आहे हे पारधी माऊली आणि आम्ही समजावून सर्व विद्यार्थ्यांना सांगत होतो.
काय पीठ पीठ मळण्यासाठी थाळी, सुकं पीठ सुकं पीठ घेऊन ठेवायचं आहे, नाही तर इथंच मळून घ्याल, जायपर्यंत आंबवण होईल.
छोटी थाळी घ्यायची. हा, आणि सगळ्यांनी टी शर्ट एक कलर मध्ये, म्हणजे का आपली काय आपल्या युनिटी दाखवायला नाही, पण ट्रेन मधनं कोण इकडे तिकडे झालं तर पटकन ओळखता येईल.
हो आता.
तर तो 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 आपलाच आहे, जाऊन धरून आण त्याला, त्यात आता तरी येईल.
जाताना प्रत्येकाने पाण्याची बॉटल ठेवावी.
पाण्याची बॉटल प्रत्येकाच्या ह्याच्यात असणार.
तो डबा,
आणि आपल्याला स्टेशनला जमायचं तिथे डब्बा भाकरी काय ना काहीतरी घेऊन या, कारण की तिथे आपण स्टेशनला काय बाहेर जाऊन कुठे हे करणार नाही.
तो कंपल्सरी डबा आणून ठेवा. कुडाळला जेवायचे.
कंपल्सरी सगळ्यांनी कुडाळला जायचं आहे, इथं आपण नाही आहे, इथं पटकन बनवायला.
तिथून संध्याकाळी सातला गेल्यावर तिकडे उतरल्यावर
तिकडे नऊ वाजता पोहोचणार, तिथे आपण जेवायचं. अकराची गाडी आहे, कितीची?
प्रत्येकाचे डबे पाहिजे का?
अकराची. हा अनिल तो अनिल, अर्धी भाकरी त्यातली काही त्यातली काही नको आहे, प्रत्येकाने घेऊन या डब्बा.
प्रत्येकाचा डबा पाहिजे.
चालेल, सगळ्यांना समजलंय?
आमच्या पण एक एक भाकरी आहे.
सगळ्यांनी साखर काय आहे ना, आता कोण कोली माने सुकाट भाजून आणील, पण देवस्थानाला चाललोय शंकराच्या, बरोबर ना?
होय.
गारव्या माणसं काय घेऊन
आणि मेन विषय, तिथे प्लॅटफॉर्म वरती थुका बिकायचं नाही, समजलं काय?
म्हणजे कुठे जाताना आता हे आहेत आपल्या बरोबर, पाल्ले आहेत, आपण सगळे मोठे आहेत.
हम्म.
बाहेर जाताना मला कोणाला ह्याला जायचं ह्याला जायचं ते प्रत्येकाने सांगून जायचं, किंवा एक मोठा माणूस घेऊन जायचं.
हम्म.
तिकडे एक लाख पब्लिक असणार आहे, किती? त्याच्यात जर तुम्ही हरवलं तर आम्ही कोणाच्या लाता खायच्या,
<laughs>
समजलं ना? आणि आयडी सर्वांना तिकडे देण्यात येतील, कारण की इथं कोणतरी म्हणणार अरे बापरे त्या बॅगेत ठेवला, त्यापेक्षा तिकडे देऊ आपण सगळ्यांना. हम्म, अजून काय सूचना? ते वाचा व्यवस्थित, काय काय घ्यायचं आहे. आपली अंतर्वस्त्रे सगळ्यांनी घ्या व्यवस्थित, टॉवेल घ्या स्वतःचा आंघोळीला, नाहीतर राज
अंतरपाट समजलं काय? अंतरपाट
हे पातळ असं ब्लँकेट वगैरे असेल तर घ्यायचं आहे गाडीतून.
आणि पातळ ब्लँकेट असेल तर पकवाच्या बॅगेत टाकून घ्या, म्हणजे थंडी वाजली कोणाला तर पटकन अंगावर घेऊन.
हम्म, वाजली म्हणजे वाजणार ट्रेन मधून.
किंवा
लांबचा प्रवास आहे, राज्याच्या बाहेर जायचंय.
ब्रश, कोलगेट, मला जसं आठवतं तसं सांगतोय.
हम्म.
आणि आता हे जे दिलेलं आहे तिथं वाजवताना भजना रंग वाजवताना आपल्याला दिलेलं आहे तर वाजवायचं नाही आहे, त्यांना मॅच करून वाजवायचं. लकी टी I काय असेल किंवा काय असेल हे बाजूच्या बघून वाजवायचं. तर तुम्ही मला सरांनी ही लकी दिली होती ती पेटवतो जोरात.
काय सांगून ठेव. कोण आहेत ते
हम्म.
आणि प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची.
ते
केतन, पवन बुवा, तुम्ही, पनके, तू पण मोठे आहेत, त्यांनी प्रत्येकाने आपापल्या बरोबर एक आपली बरोबरची व्यक्ती घेऊन बसायचं.
हा.
तो आहे का नाही बाजूला ते मी तुमच्यावर जबाबदारी देणार, कारण की आपण लहान मुलांना नाही म्हणजे आपली जबाबदारी आहे भरपूर. तो हात धरू.
हे गोळ्या औषध स्वतः कोणाचे चालू असतील ते आपण.
कोणा कोणाच्या गोळ्या चालू आहेत, आजारी आहेत किंवा सर्दीची वगैरे काहीतरी घेऊन ठेवा, तापाची, कोणाला ताप
हा.
डोलो वगैरे डोलो
आला आपण एक
प्र- प्रवासाची गोळी पण कोणाला लागत असेल तर.
एक बॉक्स घेतो बनवून आपल्याकडे आहे गाडीत तो,
हा, हो, प्रवासाची गोळी पण पाहिजे, नाही तर तो.
पॅरासिटामॉल वगैरे घेऊन ठेवू.
हम्म.
पण शक्यतो कोणाच्या वेगळ्या आजाराच्या काय चालू असतील तर त्या घ्या बरोबर.
औषधे घ्या.
कर्नाटकला कार्यक्रमाला जायचं आहे आणि या त्या कार्यक्रमाच्या I D तयार होऊन आलेल्या आहेत प्रत्येकाच्या, म्हणजे प्रत्येकाच्या पदवीप्रमाणे ह्या I D तयार केलेल्या आहेत कर्नाटकला जाण्यासाठी.
हे बघा, आता पुन्हा वडापाव खायला आलोय आम्ही. आणि म्हणजे मी नाही खात आहे, छोट्याला घेऊन आलोय. नाव काय तुझं? नाव काय? आराध्य. आराध्य वडापाव खातोय, कारण आम्ही जाणार आहोत जेवायला सगळे क्लासचे मुलं तिकडे खाली. आणि नॉनव्हेज आहे त्या साईडला, आणि तो हा नॉनव्हेज खात नाही म्हणून त्यांना त्याला वडापाव खायला नाही ते मी नाश्ता करायला. सुनील बुवांसोबत येतो तो नेहमी, त्यांच्या वाडीतला आहे. तर आपण आता निघालोय जाकादेवीतून आणि हळद उतरणी आहे तिकडे, आपल्या जेवणाचं आमंत्रण आहे आणि आम्ही सगळे निघालोय. बुवांची गाडी आहे, आम्ही एवढे जण या गाडीत आहोत, बाकीचे सगळे विद्यार्थी त्या गाडीमध्ये बसलेत. आता दाखवतो कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, कोणत्या गावी जाणार, कुणाकडे जाणार आहे ते नंतर दाखवतो तुम्हाला. तर आम्ही आता आलेलो आहे कोंड्यामध्ये इकडे आणि मकरंद गुरव यांच्या दादांचं लग्न आहे, तिथे बॅनर सुद्धा लागला आहे. तिथे आम्ही आता आलोय, अर्धे पुढे गेले तिथे आणि आम्ही मागच्या गाडीतून आलेलो आहे. आणि हा जेवून आलाय मग मगाशी जबरदस्त वडापाव रिटर्न तुम्ही बघितलातच, त्याचा काही टेन्शन नाही. आणि परत जेवायला आला इकडे आणि बॅनर दाखवतो लग्नाचा. लग्न कधी झालंय? एकवीस तारखेला झालंय. आणि तेच हे बघा, हा लग्नाचा बॅनर आहे आणि बाकीचे सगळे तिथे आहेत, आपले इकडे आहेत सगळे बाकीचे. तिकडे आपल्याला जायचंय. आता घर कुठे आहे ते गेलेत पुढे आणि आम्हाला घरच नाही माहिती, आम्ही इकडे सगळे वाट बघतोय. आम्हाला त्यांनी पूर्ण संपूर्ण क्लासला आमंत्रित केलं आहे जेवणासाठी. तिथे आम्ही क्लासरूमला एकत्र होतो, प्रॅक्टिस चालू होती, तिथे आमंत्रित केलं आहे म्हणून आम्ही आता इथे त्यांच्या विनंतीला मान देऊन आलेलो आहे. आणि इकडे अर्धे आहेत, अर्धे तिकडे मागून येतील आता, अर्धे इकडून मागून येत आहेत. तर आता आम्हाला सरबत दिले पिण्यासाठी, मस्त आहे.
तरी पण राहिलं काय थोडेसे.
आणि सगळे इथे बसलोय आम्ही, सरबत पित आहेत सगळे विद्यार्थी. तर आम्ही आता बसलोय जेवायला आणि इकडे आम्ही बुवा, मी आणि आदेश आहेत. त्याचबरोबर ते तिकडे सगळे गँग तिकडे बसले, बाकीचे सगळे आलेले त्या बाजूला बसले तिकडे. आणि आता जेवत आहोत आम्ही. आता वाजले आहेत संध्याकाळचे चार आणि चहा आणलेले आहे सगळ्यांसाठी. सगळे प्रॅक्टिस करतात आणि चहा सुद्धा आणलेले आहे.
दोनशे काय जास्त?
दोनशे प्लस
स्पर्धेचं नियोजन चालू आहे आमचं इथे आणि दाखवतो तुम्हाला सगळं नियोजन चालू आहे इथे.
दोनशेचा दोनशेचा अंदाज सांगतो तुम्हाला.
सगळं बजेट काढण्याचं हे आहे, सगळे बसले तिथे.
दोनशे
अंगावर वडे आणि मटण आलाय.
हा, दुपारचं जेवण अजून कोणाची सुस्ती उडाली नाही, सगळे जेवले बघा.
खाणार कोंबडी वडे तरी पण आहे ना बारा तेरा किलो.
हा, तू नव्हताच मग मामा काय सांगतो तू.
बारा तेरा किलो पंधरा पिंकेला विचार.
नियोजन चालू आहे आता. आणि सकाळी कितीला घर सोडलेलं?
तुमचा अंदाज किती बघूया एक जेवणाचा?
सव्वा सातला सकाळी घर सोडलेलं आहे.
बाजूचा
आता संध्याकाळचे सात वाजले, अजून घरात गेले नाही आम्ही
बाजूचा राहावे शिरा बिरा करायचा म्हटलं तर
नाही
अजिबात.
तर मित्रांनो, आम्ही आत्ता घरी निघालेलो आहे. आत्ता वाजलेत साडेसात झालेत. खरं तर सकाळी आम्ही सव्वा सातला घ- घरातून बाहेर पडलेलो आणि आता साडेसात वाजले आणि साडेसात वाजता इथून आम्ही आता घरी जाण्यासाठी पुन्हा निघालोय. आणि आजचा ब्लॉग इथे संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपला मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.